Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH ॲप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्त्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्त्याऐंशी.
अनैतिक संबंधात पतीचा अडसर ठरत असल्याने पत्नीने व तिच्या प्रियकराने मिळून पतीचा खून केला असल्याची घटना शेगाव तालुक्यात घडली आहे. आरोपींना शेगाव पोलिसांनी बारा तासाच्या आत गजाआड केलंय. शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास विजयपूर गावातील अनिल ज्ञानदेव जगदाळे व त्याची प्रेयसी या दोघांमध्ये बरेच दिवसापासून असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणातून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वय बत्तीस वर्ष, राहणार विजयपूर, तालुका शेगाव यास आरोपी अनिल ज्ञानदेव जगदाळे यांनी डोक्यात, हातावर, छातीवर लोखंडी गजाने मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार केलंय. म्हणून मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यांचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी दोघांविरुद्ध शेगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरून वेगवेगळी दोन पोलीस पथके बिडकीन, पैठण, छत्रपती संभाजीनगर या भागात रवाना करण्यात आली होती. आरोपी नामे व त्याची प्रेयसी असे दोघांना पोलीस पथकाने आरोपींची ओळख पटवून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्यामधील विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिल्याने एका आरोपीस काही तासातच तर इतर साथीदार प्रेयसी आरोपी यांना बारा तासाच्या आत अटक करण्यात आली आहे. यामध्ये अनिल ज्ञानदेव जगदाळे वय तेवीस वर्ष व त्याची प्रेयसी दोघे राहणार विजयपूर, तालुका शेगाव, जिल्हा अहमदनगर यांना खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अहमदनगर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे अहमदनगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील उपविभागीय शेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, Police sub inspector Amol Pawar, police head constable Nakade, police head constable Nilesh Mhaske, police head constable Nitin Bhatane, police head constable Kishor Kale, police Naik Sambhaji Dhaytadak, police constable Shyam Gunjal, police constable Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale यांनी केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक समाधान नांगरे करत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी विजय मगर, शेगाव.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.